नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादा सुखाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. लवकरच सर्वत्र पावसाचा एक धुमाकूळ होणार आहे. कारण हे तसंच आहे, कारण आता सध्या चोवीस तासाचा हवामान अंदाज पाहूया आणि त्यानंतर त्याचं विश्लेषण करूया. सध्या कमी दाबाचं क्षेत्र जे विशाखापट्टणम आणि बंगालच्या उपसागरामध्ये तयार होतो आहे, त्या भागातून एक साधारण कमी दाबाचे क्षेत्र निर्माण तीव्र होऊन बऱ्यापैकी तीव्रता वाढवून त्याची जवळजवळ गुजरात आणि दुसरा एक पट्टा असणार आहे, ते हिमालयाच्या पायथ्याशी तिथं असणार आहे. त्या पट्ट्यामध्ये ज्यावेळी सक्रिय होईल तो पट्टा, त्यावेळी राज्यात पावसाचा धुमाकूळ व सर्वच भारतामध्ये पावसाचा तडाखा बसणार आहे, मुसळधार पावसाचा तडाखा बसणार आहे. चोवीस तासामध्ये पाहायला गेलं तर सांगली, अकोला, सोलापूर, जत, पंढरपूर आणि इंडी, इकाली, विजयपूर, कर्नाटक साईडला, परत राज्यात इंदापूर, करमाळा परिसरात ह्या भागातून हलकी गर्जना होण्याची शक्यता आहे. पाऊस होण्याची, हलकी गर्जनासहित पाऊस होण्याची शक्यता दिसून येत आहे. त्यानंतर इकडं छत्तीसगड साईडला सुद्धा पावसाचा जोर हलक्या गर्जनासाठी व दिसत आहे. पण ह्या चोवीस तासामध्ये पावसाचा नो विचार करायला गेला तर गोंदिया, संपूर्ण विदर्भ पट्टा, गोंदिया, भंडारा, नागपूर, उमरेड, कोंडली, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, इकडे देसाईगंज, गडचिरोली हे जे भाग आहे, वाणी, चंद्रपूर पट्टा ह्या भागातून तेलंगणा साईड किंवा छत्तीसगडच्या साईडला जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यानंतर पुढे पश्चिमेकडे जसं येईल तसं थोडा थोडा पाऊस हळू कमी होत जाण्याची शक्यता आहे. नांदेड, अहमदपूर, परभणी, उमरखेड, हिंगोली, पुसाड, वाशिम, करंजा, अकोला, अमरावती, अचलपूर, अकोट ह्या भागातून मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यानंतर खामगाव, जळगावचा परिसरामध्ये हलक्याशा पावसाची शक्यता आहे. जळगावच्या पूर्व बाजूस सिल्लोड, चिखलीसुद्धा हलक्याशा पावसाची शक्यता आहे. धुळे, पारोळा, चाळीसगाव ह्या भागातून सुद्धा हलक्याशा पावसाची शक्यता आहे. वैजापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, पैठण आणि अहमदपूर, अहमदनगर, श्रीरामपूर, जामखेड, बीड, काय ह्यामध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता दिसून येत आहे. एकंदरीत पाहता पावसाचा जोर हळूहळू पण राज्यात सर्वत्र होणार आहे. मजलगाव परिसर, ह्या भागातून बऱ्यापैकी पावसाची शक्यता, परळी ह्या परिसरात हलक्याच्या पावसाची शक्यता दिसून येत आहे. त्यानंतर पश्चिमेकडे येईल तसं करमाळा, इंदापूर आणि दाहोंड, बारामती, वडूज, विठा, कराड, सातारा, जतचा काही परिसर, सांगली, कोल्हापूर ह्या भागात हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. जत आणि पंढरपूर पट्टा सोलापूरपर्यंत जोरदार पावसाची शक्यता दिसून येते आणि दक्षिणेकडे निपाणी साईडला सुद्धा हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. संपूर्ण कोकणपट्टी, त्यामध्ये सिंधुदुर्ग पट्टा, राजापूर, रत्नागिरी, गोव्याचा काही भाग आणि साताऱ्याचा पश्चिम बाजू, चिपळूण, गोरेगाव, पश पुण्याची पश्चिम बाजू, घाट परिसर स्वत सर्वत्र, खोपोली, खेडचा पश्चिम बाजूला, मुंबई, कल्याण डोंबिवली, जुन्नरचा पश्चिम बाजू, इगतपुरी, वाडा ह्या भागातून मध्यम ते जोरदार, काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. नाशिक, मनमाड, मालेगाव, आवा, नंदुरबार, नवापूर, साक्री, धुळे ह्या भागातून हलक्या मध्यम पाऊस होण्याची शक्यता दिसून येत आहे. हा जो सध्याचा चोवीस तासाला जरी असला तर चार दिवसात ह्याच भागातून सर्वत्र राज्यामध्ये पावसाचा जोर वाढून मध्य भागात जेवढं पावसाची कमी तीव्रता होते त्याच भागात मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि उर्वरित भागात जे कमी दाबाचे क्षेत्र आहे, विशाखापट्टणमपासून ते तयार झाले बंगालच्या उपसागरामध्ये आणि इकडे पश्चिम किनारपट्टीला आपल्या राज्याच्या ह्या भागातून व विदर्भपट्टा ते गुजरातपर्यंत मुसळधार पाऊस होण्याची शक्यता दिसून येत आहे. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.